नमस्कार, मनीषा स्पाइस अँड डाईस या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रीयन पध्दतीचा पारंपरिक पद्धतीने बनवलेला हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर एकदम झणझणीत आणि तोंडाला चव आणणार हा ठेचा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी इथे वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या ह्या किती तिखट आहेत किंवा फिक्या आहेत त्यानुसार तुम्ही त्यांची क्वांटिटी घेऊ शकता. थोडेसे तीळ घेतलेले आहेत मी, त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर पाववाटी मी लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर गॅसवरती मी एक लोखंडी तवा तापत ठेवलेला आहे आणि या पद्धतीने मिरचीचे बारीक तुकडे करून हे मी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती परतवून घेतलेलं आहे. डाग पडेपर्यंत मिरच्यांना या पद्धतीने डाग पडले की या स्टेजला आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे लालसर गुलाबी शेंगदाण्यांना डाग पडले की आपल्याला यामध्ये लसूण ॲड करायचं आहे. तर हे मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहे. तर तीळ हे सगळ्यात शेवटी टाकायचे कारण ते जळण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. तर तिळाचा रंग हा थोडासा लालसर झाला की हे आपण ताटामध्ये थंड करण्यासाठी ओतून घेणार आहोत. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे एका ताटामध्ये थंड करण्यासाठी ओतून घेतलेलं आहे. आता हे थंड झालेलं आहे आणि मी एका दगडी खलबत्त्यामध्ये हे कुटून घेणार आहे. तर आपण हा ठेचा पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत, त्यामुळे मी हा एका दगडी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही हा मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. त्याचबरोबर मी इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर कोथिंबीर बारीक चिरून घेतली की कुटायला आपल्याला सोपी जाते. त्याचबरोबर मी इथे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धा चमचा टाकलेला आहे, परंतु ठेच्यामध्ये थोडं मीठ जास्तीचंच छान लागतं, त्यामुळे ठेचा हा झणझणीत लागतो. तर आता मी हे कुटून घेते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा लोखंडी खलबत्त्यात किंवा पाट्यावरती पण वाटून घेऊ शकता, तुमच्या चॉईसवर आहे. मी हा तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दाखवत आहे, त्यामुळे मी हा दगडी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. तर हा मला थोडासा आणखी जाडसर वाटतो आहे, मी हा पुन्हा थोडासा कुटून घेते. तर तुम्हाला ठेचा हा किती जाड बारीक ठेवायचा त्यानुसार तुम्ही हा जाड बारीक कुटू शकता. तर या स्टेजला हा ठेचा तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून परतवून पण घेऊ शकता, परंतु मी हा तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दाखवत आहे. तर पारंपरिक पद्धतीने हा खलबत खलबत्त्यातून काढून भाकरीवरती टाकून त्यावर तेल टाकून खाल्ला जातो. तर त्यामुळे मी तुम्हाला हीच पद्धत दाखवत आहे. तर आपला हा ठेचा खाण्यासाठी रेडी आहे.
तर एकदम मस्त झणझणीत असा हिरवागार ठेचा तोंडाला चव आणतो. तर तुम्ही हा नक्की ट्राय करा. तुम्ही या स्टेजला इथे दोन ते तीन थेंब लिंबाचा रस पण ॲड करू शकता, त्यामुळे ठेचा हा टिकण्यासाठी मदत होते आणि टेस्ट पण छान लागते. पण मी लिंबाचा रस इथे ॲड केलेला नाही. भाकरीवरती घेऊन तुम्ही यावरती कडलेलं किंवा कच्चं तेल टाकू शकता. तर मी इथे थोडंसं तेल टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि आपला ठेचा हा खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही हा तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, त्याचबरोबर नागलीची भाकरी या अशा कुठल्याही भाकरीसोबत तुम्ही सर्व करू शकता. प्रवासामध्ये नेण्यासाठी देखील हा ठेचा खूप छान आहे. तर तोंडाला एकदम चव वाढते. तर असा हा झणझणीत महाराष्ट्रीयन पद्धतीचा पारंपरिक पद्धतीचा ठेचा हा आपला रे खाण्यासाठी तयार आहे. तर चार ते पाच दिवस हा आरामशीर बाहेर टिकतो. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.